GMC kolhapur भरती, GMC kolhapur भरतीबाबत या ठिकाणी पहिला प्रश्न म्हणजे परीक्षा कधी होणार आणि दुसरा फॉर्म म्हणजे फॉर्म किती आले, हे भरपूर विद्यार्थ्याचा या ठिकाणी सवाल आहे. तर आपण त्याच्याबद्दल जे पण RTIबद्दल माहिती आहे ते पाहूया आणि IBPSचे जे सध्याचं करंट शेड्यूल आहे तर त्यानुसार भरती कधी होऊ शकते ते पण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे आपण जर GMC कोल्हापूरसाठी या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि एकदम या संधीचं मित्रांनो आपण सोनं करायचं आहे, कारण भरपूर विद्यार्थ्यांना ही जाहिरात आली कधी आणि गेली कधी हेच माहिती झालं नाही. त्यामुळे आपण जर या संधीचा फॉर्म भरला असेल तर नक्कीच या ठिकाणी आता शेवटास न्यायचा आहे, कारण परमनंट सरकारी नोकरी आहे आणि पेमेंटसुद्धा या ठिकाणी चांगला आहे. आपण प्रत्येक पदासाठी या ठिकाणी बघू शकता मित्रांनो 15,000 ते 47,000पर्यंत पेमेंट आहे. ठीक आहे, अगदी शिपाई भरतीसाठी सुद्धा तेवढा आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर कक्ष सेवकसाठी भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, त्यालासुद्धा या ठिकाणी जबरदस्त पदं आहेत आणि वेतनसुद्धा चांगलं आहे मित्रांनो. तर आता फक्त काय करायचं आहे, आपण उरलेल्या दिवसामध्ये किती दिवस उरलेले आहेत, आपण कसा अभ्यास करायचा ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. फक्त आपल्याला काय करायचं आहे तर या भरतीच्या IBPS पॅटर्ननुसार आपल्याला टू the point या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. अभ्यासाचं स्वरूप तर आपल्याला यापूर्वी पण सांगितले, अजून पण या ठिकाणी आपण सांगतो की जसं की मराठी व्याकरण आहे, इंग्रजी व्याकरण आहे, GK आहे आणि गणित आणि बुद्धिमत्ता आहे. 100 प्रश्न असणार आहेत, 200 गुण असणार आहेत, 2 तास तुम्हाला यासाठी काय असणार आहे, वेळ असणार आहे. किंचितही डायव्हर्ट न होता टू the point सर्व कंटेंट एकाच ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो घेऊन आलेलो आहे. तर याचा सुद्धा आपण प्रत्येकाने लाभ घेतला पाहिजे. अगदी कमी फीमध्ये मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत, नोट्स दिलेले आहेत, ऑनलाईन टेस्ट दिलेले आहे. फक्त 285 रुपयामध्ये हे सगळं तुम्हाला उपलब्ध केलेलं आहे, एवढं सारं कंटेंट. तर कसं घ्यायचं आहे, फक्त 285 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट दिलं जाईल, जेणेकरून तुम्हाला कुठंही इतरत्र भरकटावं लागणार नाही. अगदी करंट अफेअरसुद्धा तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. तिथपासून सगळं कंटेंट मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK अगदी टू the point तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. सर्वप्रथम आपण परीक्षा कधी होऊ शकते ते या ठिकाणी आपण बघूया. तर बघा, या महिन्यामध्ये जर आपण बघितलं TCS IBPSच्या परीक्षा, कारण आपण जर बघितलं तर आपली जी परीक्षा आहे GMC कोल्हापूरची ती IBPS घेणार आहे. परंतु जर IBPS घेत असेल किंवा TCS घेत असेल तर सेंटर हे काय होतात मित्रांनो, तर त्यांचे सेंटर या ठिकाणी एंगेज राहिलेले असतात. म्हणजे एखाद्या कॉम्प्युटर सेंटरवरती जे मोठे मोठे या ठिकाणी IT colleges आहेत, ओके, तर त्या ठिकाणी जर त्यांनी ऑलरेडी काय केलेलं असतं ते रिझर्व केलेलं असतं. त्यामुळे त्या दरम्यान TCSचे जर असेल तर त्या दरम्यान IBPSची परीक्षा होण्याची शक्यता खूप कमी असते. मग आता इथं जर आपण बघितलं तर लेखाकोषागारची जर आपण बघितली परीक्षा किती तारखेला या महिन्यामध्ये, तर या महिन्यामध्येच 21 तारखेला काय लेखाकोषागारची या ठिकाणी पुणे विभागाची परीक्षा आहे. त्यानंतर त्याच्या अगोदर जर बघितलं तर लेखाकोषागारचीच मित्रांनो या ठिकाणी 17 तारखेला परीक्षा आहे. कधी आहे? 17 तारखेला, याच महिन्यामध्ये 17 तारखेला या ठिकाणी नागपूर विभागाची काय आहे परीक्षा असणार आहे सरळ सेवेची. आपण जर बघितलं तर आता या दरम्यान म्हणजे या महिन्यामध्ये अजून लेखाकोषागारच्या बाकीच्या विभागाच्या पण परीक्षा होऊ शकतात, त्यामुळे या महिन्यामध्ये तरी कोणतीही शक्यता नाही. मग कदाचित आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ही परीक्षा होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, म्हणजे आपण म्हणू शकतो की मेमध्ये, मग मेच्या पंधरवाड्यामध्ये पहिल्या म्हणा किंवा एक पंधरवाड्याच्या नंतर ही परीक्षा होण्याची शक्यता, म्हणजे आपल्याकडे वेळ आहे अजून, नाही म्हटलं तर कमीत कमी एक 30-40 दिवस तरी आहेत. ह्या धरून आपण आता अभ्यासाला आपल्या गती द्यायची आहे. शेवटच्या दिवसामध्ये आपण काय करायची सुरुवात, कारण जास्त याच्या जागा नाहीत. कधीही परीक्षा या ठिकाणी जर झाली तर एका दिवसामध्ये ही परीक्षा कंप्लीट होऊन जाईल, एवढ्या या ठिकाणी जागा आपण बघू शकतो. ओके, मग आता इथं जर आपण बघितलं तर काय होतं मित्रांनो, आता दुसरा प्रश्न की बाबा या ठिकाणी जागा किती आलेल्या आहे. ठीक आहे, या ठिकाणी जर जागा किती आलेल्या आहे तर त्यासाठी जर बघितलं तर मित्रांनो हे RTIमध्ये एका विद्यार्थ्यांनी या ठिकाणी माहिती मागवलेली होती आणि त्यानुसार त्यांनी जी माहिती दिलेली आहे, ठीक आहे, त्यानुसार जी माहिती त्यांनी दिलेली आहे, जसं की या ठिकाणी आपण बघू शकता स्पष्टपणे दिलेलं आहे की राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि या ठिकाणी ह्या कोल्हापूर संस्थेमध्ये गट डच्या, ओके, गट डच्या या ठिकाणी रिक्त पदे भरण्यासाठी सरळ सेवेतून या अर्जाची जी माहिती आलेली आहे, ओके, कास्ट वाईज प्रवर्गनिहाय जी या ठिकाणी अर्ज आलेले आहेत तर काय करायचं, त्याची किती आकडा आहे, किती अर्ज आलेले आहे त्याची माहिती मिळावी अशी या ठिकाणी विचारणा केलेली होती. तर त्यांचं उत्तर जर या ठिकाणी बघितलं तर त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की बाबा ही जी काही संपूर्ण सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी ऑनलाईन परीक्षा या पद्धतीने घेण्याकरता ही आम्ही कॉन्ट्रॅक्ट जे आहे ती IBPSकडे दिलेलं आहे. आताच आपण सांगितलेलं पण होतं, IBPSकडे दिलेलं आहे. तर ही प्रक्रिया राबवण्यात येत आहे, त्यामुळे प्रवर्गनिहाय अर्ज संख्या याची माहिती कार्यालयाकडे सध्या उपलब्ध नाही. तर सध्या कार्यालयाकडे यांच्या कोणतीही माहिती उपलब्ध नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपण धरून चाला की बाबा 100 जर जागा असतील तर एक अंदाजे 30,000 एवढे फॉर्म आलेले आहेत असं आपण धरू शकता. म्हणजे मॅक्झिमम टू मॅक्झिमम, त्याच्या जास्त मला नाही वाटत की त्याच्यापेक्षा जास्त फॉर्म आलेले असू शकतात. त्यामुळं फॉर्म किती आले किंवा आता परीक्षा कधी होणार काय होणार ह्या चिंतेमध्ये शेवटचा आपला टायमिंग वाया न घालवण्यापेक्षा काय करायचं आपण पूर्ण फोकस की बाबा आपले 100पैकी किती प्रश्न बरोबर येतात, मराठीचे किती येतात, इंग्रजीचे, सामान्य ज्ञानचे, बौद्धिक चाचणीचे. वाटलंच तर मी संपूर्ण 100 प्रश्नाची प्रश्नपत्रिका तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ती प्रश्नपत्रिका बघा, त्याच्यापेक्षा लेवल कमीच येणार हे तुम्हाला गॅरंटेड सांगतो. डिस्क्रिप्शनमध्ये मी मोफत 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका दिलेली व्हिडिओ सोल्युशनचं, तर ती एकदा बघा, त्याच्यापेक्षा काठीण्य पातळी नक्कीच कमी येईल. ठीक आहे, त्यामुळे त्या दृष्टीने आपला अभ्यास चालू राहू द्या. आणि जर तुम्ही सगळ्याच सरळ सेवा परीक्षांची अपकमिंगसुद्धा तयारी करू इच्छिता, रेल्वे भरती, TCS, IBPS, तर आपले डेली लाईव्ह क्लाससुद्धा आहे, ते पण तुम्ही जॉईन करू शकता. किंवा तुम्हाला वाटतं की मला फक्त GMC कोल्हापूरच टार्गेट करायचं आहे तर तुमच्यासाठी ते सुद्धा अगदी माफक फीमध्ये आणलेलं आहे, तर त्याचा पण लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176, तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.